हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. Mi amruta आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. उद्या आहे 13 एप्रिल 2024, शनिवार आहे आणि उद्या लक्ष्मी पंचमी आहे. तर लक्ष्मी पंचमीचं काय महत्त्व आहे आणि लक्ष्मी पंचमीला आपण तुळशीची काय सेवा करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या चैत्र नवरात्री सुरू आहे आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करतो, तर त्यापैकीच लक्ष्मीची पूजा तुळशीच्या रूपात आपण उद्या करायची आहे. लक्ष्मीची सेवा तुळशीच्या रूपामध्ये आपल्याला करायची आहे. तर उद्या शनिवारी लक्ष्मी पंचमी असल्यामुळं हा उपाय तुम्हाला उद्याच करता येण्यासारखा आहे. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का, जर का एखाद्या घरातली स्त्री वारंवार आजारी पडत असेल तर तिनं जर का तुळशीची सेवा चालू केली तर तिच्या तब्येतीमध्ये, तिच्या आरोग्यामध्ये आमूलाग्र बदल होतात. तिची तब्येत चांगली व्हायला सुरुवात होते आणि आजारपण ही दूर व्हायला सुरुवात होते. कारण आजारपण हे दूर व्हायला लागली की आपोआपच तब्येत ही व्यवस्थित होऊन पूर्ण रोगनिवारण हे होतं. तुळशीचं इतकं श्रद्धापूर्वक जरी तुम्ही गोष्ट केली तरी तुमच्यासाठी फार फायदेमंद आहे. तर तुळशीची सेवा एखाद्या स्त्रीनं करायचं म्हणजे काय, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही किंवा बाहेरून कुठल्या गोष्टी आणायची गरज नाही किंवा 2-3 तास तुम्हाला काढावे लागणार नाही. तर तुळशीची सेवा म्हणजे सकाळ संध्याकाळ तुळशीला पाणी घालायचे आणि तुळशीला दिवा, उदबत्ती, तुळशीला हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायचेत आणि तुळशीसमोर रांगोळी वगैरे काढायची आहे. फक्त एकादशीच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी फक्त घालायचे नाही आहे आणि तुळस तोडायची नाही आहे. बाकीची सेवा तुम्ही करू शकता. तुळशीसमोर संध्याकाळच्या वेळेस जर का शुभंकरोती म्हटली तर त्याच्यासुद्धा तुम्हाला चांगले परिणाम हे हळूहळू घरामध्ये दिसून येतात. पूर्वीपासून बघा, तिन्ही सांजेला प्रत्येक घरामध्ये पूर्वी ही सवयच असायची किंवा तो नियमच असायचा की संध्याकाळी तुळशीला दिवा लागल्यानंतर सगळ्या घरातल्या लहान मुलांनी आणि स्त्रियांनी शुभंकरोती हे म्हणत होते. त्यामुळे बघा, पूर्वीच्या काळी जितकं सुख होतं तितकं आजकाल बरेच आपल्या घरामध्ये, आपल्या लाईफस्टाईलमध्ये भरपूर बदल आहेत. पूर्वीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आता आपण पाळत नाही आहे. तर तुळशीला उद्या लक्ष्मी पंचमीला आपल्याला काय उपाय करायचा आहे ते मी आजच्या व्हिडिओमधून अगदी थोडक्यात सांगणार आहे. प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळस ही असते आणि उद्या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर का गाईचं दूध मिळालं तर खूप उत्तम, तर ते कच्चं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद ही तुळशीच्या मुळीजवळ आपल्याला सोडायची आहे. माता लक्ष्मीला हळद आणि दूध हे खूप प्रिय आहे. त्यामुळे ह्या 2 वस्तू आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहे. तुळशीची मनोभावे आपण प्रार्थना करायची आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं हे आपल्याला माहीत आहे. ज्या घरात संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लागलेला असतो त्या घरामध्ये लक्ष्मी ही येतच असते असं म्हटलं जातं बघा पहिल्यापासून. त्यामुळं आपल्याला तुळशीची सेवा हे करायचं आहे. तुळशीची सेवा करण्यापाठीमागं भरपूर असे काही शास्त्रीय कारणसुद्धा आहे. तिचे सायंटिफिक औषधीसुद्धा गुणधर्म तुळशीचे आपल्याला माहीत आहे. तुळस ही हवा शुद्ध करते. तुळशीमध्ये निगेटिव्ह एनर्जी खेचून घेण्याची क्षमता असते. घरामध्ये काही संकट येणार असेल, घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल, एखाद्या घरातल्या सदस्यांवर मोठं संकट येणार असेल तर सगळ्यात आधी बघा त्या घरातली तुळस ही खराब व्हायला सुरुवात होते. तुळस ही वाळून जाते आणि तुळशीचं रोप हे मरतं. कारण तुळशी असते ती घरावरची संकट ही स्वतःवर घेते असं म्हणतात. त्यामुळं प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असायलाच हवी. आणि तुळशीचे आयुर्वेदिक उपयोग तर आपल्या सगळ्यांना लहानपणापासूनच माहीत आहेत की अगदी सर्दी, खोकला, घसा बसणं किंवा इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी सुद्धा तुळशीच्या पानांचा, तुळशीचा उपयोग आपण करतो. त्यामुळे तुळशीची ही सेवा आपल्याला उद्याच्या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी नक्की करायची आहे. तुळशीला थोडंसं कच्चं दूध आणि हळदी आपण अर्पण करायची. त्यानंतर आणखीन एक उपाय आपण करू शकतो. जर का तुमच्या घरामध्ये पैशाशी संबंधित काही अडचणी असतील किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही तिन्ही सांजेला 1 रुपयाचं जे नाणं असतं ते गपचूप तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर असं केल्यामुळं तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. तर 1 रुपयाचं नाणं हे तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला थोडंसं आतमध्ये ढकलून ते त्याच्यावर नंतर आपण माती पसरवायची आहे. तर हे 2 उपाय तुम्ही उद्याच्याला लक्ष्मी पंचमीच्या दिवशी करू शकता. जर का आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली, आवडली तर इतरांसोबत नक्की शेअर करा. तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.